पिसलेले आहे, गावागावामध्ये ज्यांच्यावर अन्याय होत आलेला आहे, अन्याय ते सहन करण्यात सहन करत आले आहेत, त्या सगळ्यांना सगळ्यांच्या बरोबरीनं स्थान मिळावं, हळूहळू ते समाज पुढे यावे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंनी महात्मा ज्योतिराव फुलेंनी दीडशे वर्षापूर्वी सांगून गेले, सर्व समान आहेत, जे गरीब आहेत त्यांना न्याय द्यायला पाहिजे, धर्मभेद राज्य मानवा नसावे, सत्याने वर्तावे ईशासाठी, सगळ्यांना समान वागणूक मिळाली पाहिजे, जे गरीब आहेत त्यांना अधिक देण्याचं काम केलं पाहिजे. शाहू महाराजांनी हेच सांगितलं. वाढदिवसाच्या दिवशी ज्या ज्यावेळेला त्यांनी आरक्षण दिलं, लोकांनी विचारलं का? त्या लोकांना त्यांनी विचारलं, त्यांना घेऊन शाहू महाराज घोड्याच्या पायरीमध्ये गेले आणि सांगितलं की आता मध्ये चंदी म्हणजे त्यांचा चारा ठेवा. तो ठेवण्यात आला. आणि मग जे घोडे गरीब होते, लहान होते, मरतुकडे होते, त्यांना सोड ते घोडे तो चारा खायला लागला, ते चंदी खायला लागले. आणि शाहू महाराज म्हणाले, आता जे बलदंड घोडे आहेत त्यांना पाठवा. बलदंड घोडे आल्याबरोबर त्यांनी लाथा घातल्या आणि सगळे जे अशक्त घोडे होते त्यांना सगळ्यांना बाजूला घेऊन सगळा चारा त्यांनी खाल्ला. शाहू महाराज म्हणाले, यासाठी आरक्षण पाहिजे आहे, जे गरीब आहे, जे मागास आहे, जे मजबूर आहे, जे अशक्त आहे, त्यांना आपल्याला हे आरक्षण द्यायचं आहे. म्हणून फुले शाहू आणि जे महात्मा फुलांनी सांगितलं, जे शाहू महाराजांनी सांगितलं, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये उतरवलं आणि तुम्हाला आम्हाला न्याय दिला. तो न्याय जे दबले पिसले आहेत त्यांच्यासाठी आहे. गरीब गरीब तर सगळेच आहे. आमची सुद्धा लेकरं बाळं काय सगळेच काय गाड्या घोड्यातून काय फिरत नाही. आज सुद्धा जे आहेत अन्नाला सुद्धा मोताज आहेत आमची ती गरीब माणसं, ते भटका विमुक्त कुठे आहेत त्यांची घर? त्या गावातून त्या गावातून ह्या हे पार ते पार करत करत कुठे मिळालं तर खायचं. आज काय परिस्थिती आहे त्यांची, त्यांच्यासाठी हे आरक्षण आहे. या आरक्षणामध्ये आणखी जर बलदंड लोक आले तर काय होणार, म्हणून आमची लढाई. आणि म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी आपण हे ओबीसी एल्गार मोर्चे घेतले, आपण सगळ्यांनी त्याला पाठिंबा दिला, पण ते सगळं थांबलं नाही.
आमच्या पंकजाताई इथे उभ्या राहिल्या. त्यांनी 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 कधीही त्यांनी कधीही कोणाची त्यांनी सांगितलं की समाजा समाजामध्ये तेढ नको. त्यांनी कधीही यांना विरोध केला नाही, त्यांना विरोध केला नाही, तरी सुद्धा काही समाजातील लोकांनी जे आहे त्यांना विरोध केला आणि त्यांना सगळ्यांनी मिळून त्यांना जो आहे पराजित करण्याचा कार्यक्रम केला. तिकडे आमचे जानकर साहेब त्या त्यांचा सुद्धा अधिक परिस्थिती आहे. म्हणजे आम्ही लढा, आम्ही लोकसभेत जायचं नाही, आम्ही विधानसभेत जायचं नाही, आम्ही अधिकार क्षेत्रामध्ये तुमचे दहा तुमचे वीस असतील तर आमचा एक सुद्धा नको आहे. आणि हे जर चालू राहिलं तर भविष्यामध्ये आम्हाला विधानसभेत आणि लोकसभेत सुद्धा आम्हाला ओबीसीला आरक्षण पाहिजे. ही मागणी तुम्हाला करावी लागेल, आम्हाला करावं लागेल, ते लढायला लागेल. म्हणून मी सांगितलं की लढाई संपलेली नाही, सुरुवात आहे. आपल्याला हा वनवा आपल्या हक्काचा पेटवावाच लागेल. घरी बसून चालणार नाही, अडचणीला तोंड द्यावं लागेल. आणि एक लक्षात ठेवा, कोणी असं म्हणेल की आज आम्ही एवढे आहोत आणि हे सगळे मिळून जाणार, सगळ्यांना आम्ही घाबरू.